रीड हाय चॅट निर शे स थेट अकरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती.
त्रेचाळीस शून्य च थेट पंचेचाळीस शून्य थेट सत श आठ थेट एकोण शून्य पन्नास थेट एक शून्य बावन्न थेट त्रेपन्न शून्य च थेट चौ शून्य पं थेट छप शून्य सत थेट अठ्ठावन्न शून्य एक थेट एक शून्य आता
नाही रे भाऊ, माझ्या पासवर्डच टाकेल नाही त्यांना.
पासवर्ड टाकेले.
पाहत आहेत शून्य लाईक.
नाही नाही ना रे,
तुला मग समजत नाही काय लगे.
पासवर्ड नाही टाकेल त्यांना.
नाही ना.
कोणती नाही कोण कोणाचं? नाही, मला काल गेलं कामच पडलं नाही ना तिकडं कुठलं आज काम होतं ना, मग आता मी कसं होतो.
काय?
नाही नाही, मग मी नाही ते काल लावलं
आता चक्कर मारून नाही खाल्लो हो. या नाही शेणगडी निसताल भैयो
हम्म.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
भरलंच नाही आपली मळ्यातलं मोटर बंद तिकडे होती ना. हो.
दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
भैयो
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा फटाफट मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. काय मित्रांनो तुम्ही असं का करतात एका अंध व्यक्तीसोबत?
पिंपळगावला गेल्यावर होत का?
नाही नाही सर्विस आगा चालते.
तर मित्रांनो तुम्हाला विनंती आहे, सपोर्ट करा रे भावांनो. मस्त वन के झाले होते, तुम्ही अनफॉलो करतात मित्रांनो एका अंध व्यक्तीला. अरे तुमचे चॅनल असले तर तुम
एक आता पाहत आहेत एक लाईक.
तुमचं चॅनल असलं तर तुम्ही माझ्या कमेंट वाय टी स्टुडिओमध्ये कमेंट करत नाही काही नाही भावांनो. मग मला तरी कळेल ना की कोणा कमेंट केली कोणी नाही म्हणून.
तुम्ही कमेंट केलेले मला कळेल. वाय टी स्टुडिओवर नोटिफिकेशन येते मला कमेंट केले म्हणून. पहिले जमत नव्हतं पण आता जमते ना. पण तुम्ही
बावीस आता पाहत आहेत एक लाईक.
जो अनफॉलो करते मुझे बहुत बुरा लगता है भाई. एक टोटली ब्लाइंड को सपोर्ट कीजिए भैया और सब्सक्राइब करते रहो चैनल को. यही मेरी गुजारिश है भैया. सबसे गुजारिश करता हूँ भैया कि सपोर्ट कीजिए एक टोटली ब्लाइंड को.
सतरा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा लाईव्हला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ही कमेंट करा. आणि तुम्ही असं करता अंध व्यक्तीसोबत काय मित्रांनो, तुमचं काय, मी काय दुश्मनी नाही तुमच्यात आणि माझ्यात. तुम्ही अनफॉलो करतात मित्रांनो. तुमचे चॅनल असले तर नक्की सांगा जा, कमेंट करा जा माझ्या वाय टी स्टुडिओमध्ये. तुम
तेरा आता पाहत आहेत एक लाईक. थे शे च हा च ने शे स थे चार मी तेरा आता पाहत आहेत एक लाईक.
तेरा लोक I C सीवरती लाईव्हला लाईक करा बा.
तेरा आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर.
चा थेट श ने च कैलाश गावडे गोट फार्म दोन नंबरला एक लाईक तीन पैकी तीन सूचीमध्ये कैलाश गावडे गोट फार्म दोन नंबरला एक लाईक चार पैकी दोन.
धन्यवाद दादा, धन्यवाद. Thank you दादा, thank you.
Kailash Kailash Gawade goat फार्म दिलीप दादा नमस्कार, राम कृष्ण हरी माऊली चार पैकी चार.
कसे दादा तुम्ही? नमस्कार दादा, रामकृष्ण हरी.
चॅट प ने स थेट च दहा आता पाहत आहेत तीन लाईक.
दहा लोक I C सीवरती लाईव्हला लाईक करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो, ही कळकळीची विनंती आहे.
पा थेट श च कैलाश गावडे गोट फार्म दिलीप दादा नमस्कार, कसे आहात? तब्येत वगैरे बरी आहे? सहा प कैलाश गाव कैला कैलाश गावडे गोट फार्म एक मस्त मजेत आहे दिलीप दादा, तुम्ही कसे आहात?
हो दादा, एकदम तब्येत बरी.
सात पैकी सात.
मी एकदम बरा आहे दादा. आता कॉम्प्युटर सुरू झालं की त्याच्यावर लाईव्ह घेत राहू, कारण की माझा हात असा अक्षरशः दुखतोय ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कैलाश गावडे गोट फार्म एक मस्त मजेत आहे दिलीप दादा, तुम्ही कसे आहात? आठ पैकी आठ.
मी एकदम बरा आहे दादा.
चॅट ने श स थेट पा सात आता पाहत आहेत तीन लाईक.
सात लोक I C सीवरती लाईव्हला लाईक करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भैया.
पा थेट श चा कैलाश गावडे गोट फार्म राम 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 दहा पैकी मेंढपाळ धनगर सोळाशे सात रामकृष्ण हरी दादा दहा पैकी नऊ.
ही दादा नाही. धन्यवाद दादा, धन्यवाद. पप्पू दादा नमस्कार. रामकृष्ण हरी पप्पू दादा, रामकृष्ण हरी.
कैल मेंढपाळ धनगर सोळाशे सात लाईक केले आहे अकरा पैकी अकरा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अहो कोणीतरी काय केलं, माझे मस्त एक हजार सबस्क्रायबर झाले आणि कोणीतरी मला दोन लोकांनी अनफॉलो करून टाकलं. बरं तुम्ही वाय टी स्टुडिओमध्ये कमेंट करत नाही काय काय लोक. तुम्ही कैलास दादा, पप्पू दादा, तुम्ही कशी म्हणजे वाय टी स्टुडिओमध्ये लिहिलं तर की दादा तुम्हाला जॉईन केलं म्हणून, मग मला ते सोपं झालं होतं चॅनल जॉईन करायला.
मेंढपाळ धनगर सोळाशे सात. कैलास दादा नमस्कार, बारा पैकी बारा.
कैलास दादा नमस्कार. तसे लोक लिहत नाही म्हणते कमेंट केलं आणि लोकांची कमेंट दिसत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पप्पू दादा, कैलास दादा, तुम्हाला सांगू का, त्यांची कमेंट दिसतच नाही.
चॅट ने श
तुमची तरी कमेंट दिसली होती बऱ्याच लोकांची, पण बाकीच्यांची दिसलीच नाही.
स थेट सात आता पाहत आहेत, चार लाईक. सात थेट श ने चॅट you समुदाय चॅट you नि, निवड रद्द केली आहे. सर्व मेस यूट्यूब चॅट चौदा पैकी कैलाश गावडे गोट फार्म. पप्पू दादा नमस्कार, चौदा पैकी तेरा.
पप्पू दादा नमस्कार, कैलास दादा म्हणतात.
कैलाश गावडे गोट फार्म. विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
मेंढपाळ धनगर सोळाशे सात. कैलास दा कॅ कॅ चौ खाली समाप्त ब थेट स शे ने च Kailash Gawade goat farm. Hand pink waving hand pink waving hand pink waving hand pink waving hand pink waving.
धन्यवाद दादा, धन्यवाद. इथं कमेंट अटकत्या बरं कधी कधी, लय प्रॉब्लेम होय लाईव्हचा.
पंधरा पैकी पंधरा. सूची चॅट ने श स थेट स दोन आता पाहत आहेत, चार लाईक.
तर सर्वांनी या कैलास दादा चहा प्यायला. दादा माझ्या अशा हाताला अशा चिऱ्या चिऱ्या पडल्या आणि होतं, तर लय प्रॉब्लेम राहिला.
एक आता पाहत आहेत, चार लाईक. आठ एक आता आठ थेट स थेट आठ एक आता पाहत आहेत, चार लाईक. आठ थेट समाप्त बट तुम ठीक यूट्यूब.
बाय बाय सर्वांना, थोडा टाइम ते.